ठाकरेंच्या शिवसेनेकडून खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि जिल्हाप्रमुख सचिन कोते यांच्या उपस्थितीमध्ये कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26 करिता सौ सपना भरत मोरे यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला.
नमस्कार, मी सौ सपना भरत मोरे. आता लोकशाहीचा महोत्सव सुरू झालेला आहे. त्या महोत्सवामध्ये नगराध्यक्ष पदासाठी बरेच जण उमेदवार आहेत. त्यामध्ये मी सौ सपना भरत मोरे कोपरगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तसेच महाविकास आघाडीच्या सर्व अंगीकृत पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे. तसेच आमच्या सोबत आमच्या 21 नगरसेवकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कोपरगावचे अनेक प्रश्न आहेत, हे सर्वसामान्य नागरिकांना माहीत आहे. माझ्या समोर जे उमेदवार आहेत ते खूप बलाढ्य आहेत. ही लढाई खरं तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. तर कोपरगावमध्ये मूलभूत प्रश्न आहेत. पाण्याचा तर प्रश्न वर्षानुवर्ष चालूच आहे. रस्त्यांचा असेल, खड्ड्याचा आहे, धुळीचा आहे, तसेच आरोग्याचा. मेन म्हणजे कोपरगावच्या बाजारपेठेत पार्किंगचा प्रश्न आहे. तेच तेच जुने प्रश्न आहेत. मी नगराध्यक्ष झाल्यानंतर जे आधीचे प्रश्न आहेत ते सर्वप्रथम मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल मी, कारण नव्याने ते परत पुढच्या पंचवार्षिकला ते प्रश्न आले नाही पाहिजे. आपण वर्षानुवर्ष बघतो. मी तर लग्न झाल्यापासून बघते का जेव्हा जेव्हा निवडणुका येतात ती मग नगरपालिकेची असू द्या, आमदारकीची असू द्या, खासदारकीची असू द्या, तेच प्रश्न असतात प्रत्येक निवडणुकीत प्रचाराला. तर मी निश्चितच त्या पदावर गेल्यानंतर हे जे कुजलेले प्रश्न आहे कोपरगाव शहरातले हे प्रथम मार्गी लावल की जेणेकरून नवीन काहीतरी कोपरगावमध्ये करता येईल. आधी हे प्रश्न सोडवल्यानंतर आपल्याकडे खूप विकासाचं विजन आहे. तसेच आमचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे देखील त्यासाठी अग्रेसर राहणार आहेत. खासदार साहेबांनी शब्द दिलेला आहे की कुठल्याही प्रकारचा निधी या कोपरगाव शहरासाठी कमी पडू देणार नाही. तर त्यांच्या माध्यमातून महिलांसाठी स्वच्छतागृहांचा प्रश्न आहे, मोकाट जनावरांचा प्रश्न आहे, जे अतिक्रमणामध्ये विस्थापित झालेले आहेत त्यांना आता जवळजवळ 15 वर्ष झाले ते नागरिक विस्थापित होऊन, सर्वप्रथम त्यांना प्रस्थापित करण्यासाठी जे रोडवर लोक गाड्या लावतात किंवा खाली विक्रीला बसतात, महिला असतील, पुरुष असतील, त्यांना वारंवार त्या ठिकाणी उठवलं जातं. बरेच नागरिक आमच्याकडे सुद्धा तक्रारी घेऊन येतात. त्यांचा रोजचा जे दिवसभर कमवतील तर ते संध्याकाळी खातील, असे जे लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक त्यांना हक्काची जागा, त्यांना तिथून कोणी उठवणार नाही, अशी हक्काची जागा त्यांना मिळवून देईल. कारण आम्ही सुद्धा एक गरीब कुटुंबातले आहोत, आम्हाला सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाणीव आहे. त्याच्यासाठी सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहे ते सर्वप्रथम आपण मार्गी लावू. कोपरगाव शहरातल्या सर्व नागरिकांना मी विनंती करते की एक कोपरगाव शहरात आपण इतिहास घडवूया. सर्वप्रथम प्रथम महिला नगराध्यक्ष, जनतेमधून प्रथम महिला नगराध्यक्ष होण्याचा मान आपण सर्वांनी मला द्यावा अशी आपल्या सर्वांना मी विनंती करते. माझं चिन्ह मशाल आहे. मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी मला जास्तीत जास्त मतांनी विजयी करावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करते. आपल्याला कधीही पश्चाताप होणार नाही की आपण यांना निवडून दिलं. आपल्या सर्वांची मान उंचावेल असंच मी काम करून दाखवेल. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करते की आपण सर्वांनी मला भरघोस मतांनी विजयी करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.